धन्यवाद गणेश, तू दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. gadchiroli जिल्ह्यामध्ये कोरोनाचा एकही रुग्ण आढळलेला नाहीये, पण लगत असलेल्या तेलंगणामध्ये कोरोनाच्या रुग्णांची संख्या वाढली आहे आणि त्यामुळे सीमेवरील सिरोंचा तालुक्यामध्ये चिंता सुद्धा वाढताना पाहायला मिळते. त्यात सुद्धा महाराष्ट्राच्या सीमेपर्यंत गोदावरी नदीच्या पुलापर्यंतचा भाग जो आहे तो रेड झोन घोषित केला आणि त्यामुळे gadchiroli पोलिसांनी महाराष्ट्र telangana सीमेवर लक्ष केंद्रित केलंय. चोवीस तास या आंतरराष्ट्रीय सीमेवर आंतरराज्यीय सीमेवर दोन्ही राज्यांची गस्त सुरू असते.
देशभरात लॉकडाऊन सुरू आहे आणि या लॉकडाऊनमुळे अनेक ठिकाणी जिल्ह्याच्या सीमा बंद झाल्या असतील, शहराच्या सीमा बंद झाल्या असतील, मात्र आंतरराज्यीय सीमा सुद्धा बंद झालेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हजरत निजामुद्दीनच्या पार्श्वभूमीवर telangana आणि आंध्र प्रदेशात जे रुग्ण सापडलेले आहेत त्यामुळे महाराष्ट्र सीमेवर विशेष खबरदारी घेतली जाते. मी महाराष्ट्र telangana सीमेवर आपण बघू शकतो, हा महाराष्ट्र तेलंगणाच्या हद्दीतून महाराष्ट्राला जाणारा मार्ग आहे, राष्ट्रीय महामार्ग आहे. gadchiroli असेल, दुसरीकडे छत्तीसगडला जगदलपूरला जाणारा मार्ग आहे. एक महामार्ग हा वारंगल ते हैदराबाद मार्गे जातो आणि या ठिकाणी आपण बघू शकतो कसं महाराष्ट्र पोलीस या सीमेवर तैनात आहेत. आपल्याला जर बघितलं तर एक आंतरराष्ट्रीय सीमा जी असते, वाघा बॉर्डर असतील, तशा पद्धतीचं आपल्याला एक काहीसं चित्र आहे असं वाटायला इथं दिसू शकते. आपले gadchiroli चे जवान हे या ठिकाणी तैनात आहेत आणि ही जी सीमा आहे या सीमेवर कुठल्या पद्धतीचं वाहन येऊ झालं दिलं जात नाही आहे. तेलंगणाकडे जाणारा जो मार्ग आहे त्या वारंगल करीमनगर मंचेरियलकडे जाणारा हा जो महामार्ग आहे या महामार्गावर सगळ्या प्रकारची वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. फक्त महत्त्वाचं असेल एखादं तर आजारी रुग्ण असेल किंवा असं तातडीचं असेल जीवनावश्यक वस्तूचं तेच वाहन सोडलं जातं आणि अक्षरशः रात्री आणि दिवसा या पद्धतीने या ठिकाणी ही पूर्णपणे गस्त सुरू आहे. आपण बघू शकतो त्या ठिकाणी दोन पायी आलेले नागरिक आहेत आणि त्या नागरिकांशी पोलीस संवाद साधत आहेत आणि नेमकं कुठून आले काय आले हे विचारण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे आपण जर बघितलं तर gadchiroli जिल्ह्याला लागून असलेली तेलंगणाची सीमा पूर्ण करणे पूर्णपणे सील करण्यात आलेली आहे आणि telangana पोलीस त्या सीमेच्या पलीकडे आहेत, त्यांनी सुद्धा पूर्णपणे या ठिकाणी सीमा सील केलेली आहे. म्हणजे दोन्ही बाजूने ही सीमा सील झालेली आहे आणि महत्त्वाचा तातडीचा असेल तरच या ठिकाणी प्रवेश दिला जातो आहे. Mahesh Tiwari, news eighteen Lokmat.
यानंतर पुढची बातमी नागपूरमधली आहे. नागपूरमधल्या रेशीमबाग मैदानावर भरणाऱ्या भाजी मार्केटमध्ये आज सोशल डिस्टन्सिंगचं पालन होताना दिसतंय. न्यूज एटीन लोकमतनं सलग चार दिवस ही बातमी लावून धरली होती. लॉकडाऊनच्या काळात या ठिकाणी नियम पाळले जात नव्हते, मात्र आज ग्राहक आणि विक्रेते नियमांचं पालन करताना दिसत आहेत. या ठिकाणी किरकोळ भाजीपाला विक्रेत्यांना बंदी घालण्यात आलेली आहे, त्यामुळे या ठिकाणची गर्दी सुद्धा आता कमी झालेली आहे.
किंवा असा विक्री करणारा कोणी मिळून आला तर त्याच्या.
यानंतर बघूया पुढची बातमी. उस्मानाबाद इथं ऊसतोड मजूर कामगार घेऊन जाणारे ट्रॅक्टर पोलिसांनी पकडलेला आहे. सत्तेचाळीस मजूर घेऊन परळीकडे हा ट्रॅक्टर जात होता. कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिरूरमधल्या कारखान्यावरचे हे मजूर आहेत. कळंब पोलिसांनी काल रात्री या ट्रॅक्टर्सना पकडलाय. जिल्हाबंदी असताना सुद्धा मजूर कोल्हापूरपासून उस्मानाबादपर्यंत आले कसे असा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. यवतमाळमध्ये कोरोना व्हायरसचा संसर्ग टाळण्यासाठी जिल्ह्यातील बँकांकडून विशेष खबरदारी घेतली जाते आहे. सोशल डिस्टन्सिंगचं पालन केलं जात आहे. ग्राहकांसाठी सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. ग्राहकांना हात धुण्यासाठी गेटवरच व्यवस्था करण्यात आली आहे. केवळ तीन ते चार जणांनाच एकाच वेळी आत सोडलं जात आहे. बाहेर पडण्यासाठी तीन फुटांवर खुर्ची ठेवण्यात आलेली आहे. तसंच येणाऱ्या ग्राहकांना सॅनिटायझर सुद्धा दिलं जात आहे.